हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा हे चेक करत आहे की इडलीचं पीठ व्यवस्थित फर्मेंट झालं आहे की नाही. तर खरंच खूप छान फर्मेंट झालं आहे, मस्त फुललं आहे. ॲक्च्युली आता काय आहे ना, थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये कधीकधी पीठ जास्त फुलत नाही. तर मागच्या वेळी म्हणजे माझ्या पिठासोबत असं झालं होतं, पीठ अजिबातच फुललं नव्हतं. म्हणजे जेवढं मी बॅटर ते काढलं होतं ना ते आहे तसंच होतं, त्याला काहीच म्हणजे थोडंसुद्धा हे झालं नव्हतं, फुललंच नव्हतं, अजिबात फर्मेंट झालं नव्हतं. तर यावेळीचं पीठ बघून ना मला फार आनंद झाला, कारण छान फर्मेंट झालेलं आहे. आणि जेवढं पीठ जास्त फर्मेंट होतं ना इडलीचं, तेवढी इडली छान फुलते आणि मस्त फ्लफी बनते. तर माझी तब्येत अजूनही खराबच आहे, माझा खोकला काही जाता जात नाही आहे, त्यामुळे आवाज तुम्हाला नॉर्मल वाटत नसेल तर तो समजून घ्या की खोकला आहे. आणि जास्त बोलायला लागलं की खोकला लगेचच येतो. पण काय करणार, व्हिडिओ तर टाकलेच पाहिजेत आणि व्हॉइस ओव्हर पण दिला पाहिजे, कारण मग कंटिन्युटी तर हवीच. कंटिन्युटी नाही राहिली तर मग तुमचा चॅनेलला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर इथे मी आता मीठ वगैरे घालून पीठ मिक्स करून ठेवणार आहे. आणि पीठ कसं घट्ट असतं तर इडलीला थोडंसं फार घट्ट आणि फार पातळसुद्धा नाही लागत डोशासारखं, पण इथे तुम्ही पाहू शकता ही कन्सिस्टन्सी लागते. तर इडली छान बनते, मस्त फ्लफी. आणि मला पहिल्यांदा इडली मी बनवली नव्हती कधीच, म्हणजे लग्नाआधी कधी आम्ही जास्त पीठ वगैरे असं घातलेलं नव्हतं, म्हणजे मम्मीकडून बऱ्यापैकी पीठ आमचं कधी कधी बिघडायचं. पण आता मी इडली बनवते, म्हणजे आमच्या ह्यांना इडली फार आवडते, त्यामुळे इडली आम्ही घरात सर्वांनाच बनवत असतो. तर खूप छान बनते माझ्याकडून आणि ते एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. मला खूप आनंद होतो इडली छान फुगली आणि मस्त बनली की. आणि त्याच्यासोबत मी बनवत असते नेहमीच माझं सिम्पल आणि सोपं असं सांबार. तर त्याची रेसिपीसुद्धा चॅनलवरती आहे, तुम्हाला जर हवी असेल तर मी लिंकसुद्धा या व्हिडिओमध्ये देईन. खूपच सिम्पल अशी सांबारची रेसिपी आहे, पण जे उडपी रेस्टॉरंटमध्ये जे सांबार मिळतं ना त्याच्यापेक्षासुद्धा सुंदर अशी चव तुमच्या सांबारला येते, कारण खूपच मस्त टेस्टी बनतं आणि खूप इझी प्रोसेस आहे त्याची. तर आम्हाला दोघांना फार काही जास्त डाळ लागत नाही सांबारसाठी थोडीशी, आणि जास्त सांबार पातळ नाही बनवायचं इडलीसोबत, थोडंसं मीडियम थिक असं बनवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये सांबार मुरलं ना इडलीमध्ये तर त्याची चवसुद्धा खूपच सुंदर लागते. तर इथे मी आधी डाळ शिजवून घेत आहे सांबारसाठी. मी पहिल्यांदा उठल्या उठल्या तेच काम करत असते, म्हणजे थोडंसं फ्रेशन अप वगैरे झालं की पहिल्यांदा ब्रश वगैरे केल्यानंतर पहिलं डाळ वगैरे शिजत घालायची. आणि यांना उठायला थोडंसं लेट असतं, कारण वर्क फ्रॉम होमच आहे आणि काम तसं त्यांचं लवकरच चालू होतं, पण फार काही लवकर ते आम्ही उठत नाही, म्हणजे कारण कृषिकासुद्धा लहान आहे, त्यामुळे कोणी शाळेत वगैरे जाणारंसुद्धा नाही आणि तसं काही फार रुटीन नाही आहे. मी माझं माझं लवकर उठून माझं मी वॉक वगैरे करून येत असते आणि त्यानंतर जे आहे ना की बाकीचं आपलं ब्रेकफास्टची वगैरे तयारी करत असते. तर मग इथे आता डाळ वगैरे शिजायला घालून आता बाकीचं फ्रेशन अप वगैरे व्हायचं. मग जेव्हा उठायचं टायमिंग असेल त्यावेळी मग क्रिशू अजून झोपलेलीच आहे, त्यावेळी मग नंतर आपण मग इडलीचं शिजायला टाकायचं, म्हणजे इडली गरम गरम होते. तर क्रिशूचं असं आहे ना की उठली ना, जरी मी वॉकला गेले असले तरी उठून पहिल्यांदा सगळ्यात घरभर मला शोधते की मम्मी कुठे, मम्मी कुठे. अक्षरशः ती गॅलरी उघडून पाहते, बाथरूममध्ये जाऊन पाहते, बेडरूममध्ये जाऊन पाहते की आई कुठे आहे. तर कुठेच नसेल तर मग ती पुन्हा तिला समजतं, मग बोलते पप्पांसोबत की म्हणजे तिचे पप्पा सांगत होते, ती बोलती की आई वॉकला गेली आहे किंवा मम्मी चाली चाली असं बोलते. आणि मग पुन्हा तिच्या अंथरुणावरती पडून राहते. पण उठल्या उठल्या आई दिसली की तिला खूप आनंद होतो आणि अशी मस्त हग करायला येते, स्वतःचा लाड करून घेते ती खूप. तिला स्वतःचा लाड करून घ्यायला खूप आवडतं. मस्त मला पप्पी वगैरे करते, किशी वगैरे तिला घ्यायला लागते, म्हणजे तिला छान वाटतं उठल्या उठल्या असं लाड करून घ्यायला. मग त्यानंतर मग तिचा थोडासा लाड करून झाला की मग पुढे तिचं आवरावरी असते, ब्रश वगैरे करणं, तिचं आवरायचं, तिचे पप्पा उठायच्या आधी तिला ब्रेकफास्ट वगैरे द्यायचा, किंवा मग कधी कधी आमच्यासोबतच जर तिला खाण्यासारखं असेल तर मग आमच्यासोबतच तिचा ब्रेकफास्ट असतो. आणि मग नाहीतर मग चहा चपाती खाते ती, सॉरी चहा चपाती नाही, दूध चपाती खाते. तर मग इथे तिला खुश करतोय, म्हणजे करणं चालू आहे आणि तिच्यासोबत थोडंसं मजा मस्ती. उठल्या उठल्या मुलांसोबत असं छान वातावरण असलं की त्यांनासुद्धा खूप फ्रेश वाटतं आणि आनंदी वाटतं आणि घरातलं क्लायमेटसुद्धा छान राहतं. तर लहान मुलांसोबत मस्त त्यांच्या आवडीनुसार वागायचं, म्हणजे ते उठले की त्यांना असं फ्रेश वाटलं पाहिजे, म्हणजे कुठेही असलं की त्यांना आपली आठवण झाली पाहिजे की माझी आई, माझी आई कुठं आहे, किंवा उठल्या उठल्या आपण लाड करतो, या सगळ्यांनी त्यांना ना पॉझिटिव्हनेस येतो, म्हणजे त्यांच्यात असं पॉझिटिव्ह जे सवयी असतात त्या तयार होतात आणि त्यांना आईवडिलांची जी आतुरता असते किंवा जी ओढ असते ती लागते. आणि जर तुम्ही सारखं त्यांच्यावरती चिडचिड करत राहाल, सारखंच रागवत राहाल, सवयी लावू नका असं नाही आहे, सवयी त्यांना लावल्याच पाहिजेत. मीही लावते, मीही मारत असते, रागवत असते, मारत नाही फार पण रागवत असते, तिला सांगत असते, समजवत असते. पण लाडसुद्धा त्यांचा केलाच पाहिजे, तर त्याच्यातूनच ते ग्रोअन अप होत असतात. तर चला मग आता इकडे पुढे आता माझी तयारी चाललेली आहे इडलीची. तर बघा इडली किती छान फुगली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, कुकरमधून इडलीवरती फुगून आलेली आहे. खरंच खूप छान इडली होते, म्हणजे माझ्या प्रोसेसनं मी बनवते त्या प्रोसेसने. तर मग आता इडली वगैरे झालेली आहे. इथे मी माझं फ्रेश वगैरे होऊन घेते, आवरून घेते त्यानंतर. आणि मग माझं आवरून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी इथे ब्रेकफास्ट करायला घेतलं आहे. हे आहे माझं सिम्पल आणि टेस्टी असं सांबर. तर आता मग यांना कसं काम असतं, त्यामुळे त्यांना पहिल्यांदा मी ब्रेकफास्ट देत असते. मग त्यांचं ब्रेकफास्ट झाल्यानंतर ते तयार वगैरे होत असतात, रेडी होत असतात म्हणजे कामाला बसण्यासाठी. तर इथे इडली फ्लफी झालेली पाहून तर मला खरंच म्हणजे मी नेहमी इडली बनवते पण छानच बनते माझी, आणि आज तर एकदम इडली जास्तच फुगली, त्यामुळे मला फारच आनंद झाला. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनच आनंदी व्हायचं आणि खुश राहायचं, आयुष्यात आहेच काय दुसरं. तर मग इथे तेच मी चेक करून पाहत होते की इडली कशी झाली आहे. तर खरंच खूप छान फ्लफी बनली होती आणि मस्त स्मूथ बनली होती. आणि सांबर माझं सिम्पल असतं पण खूपच सुंदर लागतं, टेस्टी, यांनासुद्धा खूप आवडतं तशा टाईपचं सांबर बनवलेलं. आणि इथे आहे ना मी इडली जशी आपण कुकरमधून म्हणजे त्या इडलीच्या पात्रातून काढून ठेवली ना की लगेचच काय करायचं, त्याच्यामध्ये ना पाणी टाकून ठेवायचं. पाणी टाकून ठेवल्यामुळे काय होतं, धुताना आपल्याला फार त्रास होत नाही, म्हणजे ते ओलसर राहतं आणि पटकन निघून जातं. आणि भांडं धुताना जास्त आपल्याला त्याला घासावं लागत नाही. नाहीतर मग काय होतं, ती इडलीची जी भांडी असतात ते सुकले ना की ते चिकटून बसतात आणि घासताना आपल्याला भांडी खूप कंटाळा येतो, असं वाटतं की म्हणजे खूप ती गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते, म्हणजे खूप चिवट डाग असतात ते एकदम चिकटून बसलं की निघत नाहीत. मग असं काय करायचं, इडली काढल्या काढल्या ते भिजवत ठेवायचे, म्हणजे आपला ब्रेकफास्ट होईपर्यंत आणि बाकीची कामं होईपर्यंत ते व्यवस्थित भिजतं आणि भांडे घासताना आपल्याला फार त्रास होत नाही.
तर इथे पाहिलं तुम्ही, इडली खूपच असं छान मी डेकोरेट केलं होतं आणि यांना ब्रेकफास्ट नेऊन दिला. आणि त्यानंतर म्हटलं मीही ब्रेकफास्ट करून घेतला आणि लगेचच मग काय जेवणाची वगैरे तयारी करायची असते दुपारची. तर म्हटलं आता आपण किचन वगैरे आवरून घेऊया. किचनवरती तसाच पसारा घाण ठेवून ना पुढचं काम आपल्याला करण्याची जी इच्छा असते ना किंवा असं फ्रेश वाटतं ना, किचन सुंदर असेल, स्वच्छ असेल ना, तर पुढचं काम करायला एकदम हुरूप येतो आणि ते पटपट पटपट उरकलंही जातं. म्हणतात ना स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे मग काय ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी लगेचच किचन आवरायला घेतला आणि बऱ्यापैकी इडलीचे भांडेसुद्धा भिजले होते व्यवस्थित. तर मग म्हटलं सर्व भांडे वगैरे घासून घेऊयात. हेच आपलं रुटीन असतं नाही का रोजचंच, म्हणजे सर्वच जे होममेकर आहेत लेडीज त्यांचं हेच रुटीन असतं की सकाळी जर आणि वर्क फ्रॉम होम असेल तुमच्या हजबंडचं तर मग हे रुटीन तुम्हाला असतंच की जरी सकाळी लवकर उठून नसेल तरी बाकीची कामं तर घरात राहतातच, छोटे मोठे बरेच कामं राहतात. आणि मग अशा प्रकारे मी सर्व बर्तन वगैरे भांडे घासून घेतले, किचन वगैरे क्लीन करून घेत असते. आणि त्यानंतर मग थोडंसं जर कृषिकाचं जेवण वगैरे राहिलं असेल तर ते मी तिला भरवत असते, तिला चपाती वगैरे द्यावी लागते खाण्यामध्ये. तर तिचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग मी थोडा वेळ व्हिडिओज एडिटिंगला वगैरे देते, थोडा वेळ फ्री असते. त्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला तयारी करत असते, स्वयंपाकाची जी काही भाजी वगैरे असेल ते बनवत असते. आणि दुपारच्या वेळेत तर मग काय असतं, तिला झोपवणं, मग ती झोपली की थोडा वेळ व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला जातो, 2-3 तास तरी लागतात लाँग व्हिडिओज एडिटिंगला आणि व्हॉइस ओव्हर करायला एकदम शांतता लागते. आणि मग ती शांतता मला ती झोपल्यानंतरच मिळते, त्यामुळे ती झोपल्यानंतरच जे काय असेल ते व्हिडिओ एडिटिंग करावं लागतं. कारण ती जागी असताना बोलून तर अजिबात देत नाही, कारण तिचा कालवा सतत चालूच असतो, तिचा दंगा सुरूच असतो. त्यामुळे ती झोपल्यानंतर शांतता असते, मग त्या शांततेमध्ये व्हॉइस ओव्हर करायचा व्हिडिओजला, ते माझं काम सुरू असतं. तर इथे बऱ्यापैकी माझे भांडे वगैरे घासून झाले आहेत, सगळं क्लीन झालेलं आहे. आणि यानंतर मग हळूहळू आपल्याला सगळं उरकायचं आणि मग पुढचं आपलं काम. तर मी ते चहा ठेवलेला होता यांच्यासाठी आणि मग ब्रेकफास्ट झाला की लगेच गरम गरम चहा बनवत असतो. तर आता त्यांना मी चहा देऊन येते. त्यानंतर मग झालेलं आहे आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे, बाकी काही रुटीन वेगळं नव्हतं. आणि दुपारच्या जेवणाचं पण काही तसं अजून बनवलेलं काय बनवायचं ते ठरलेलं नाही आहे. तर मग एवढंच रुटीन आहे. मग सगळं काम झाल्यानंतर थोडंसं म्हटलं खिडकीतून बाहेर असं बघायचं.
ग्रीनरी आहे, मस्त बाहेर गार्डन आहे. आमच्या सोसायटीमध्ये गार्डन वगैरे आहे, त्यामुळे असं छान वाटतं. मस्त मोठे मोठे झाडं आहेत, त्यांच्याकडे पाहिलं की थोडंसं फ्रेश वाटतं. आणि काम झालं की थोडासा आपण नाही का सुटकेचा श्वास घेतला जातो तो म्हणताना, मग थोडंसं फ्रेश. मग बघता बघता क्रिशिकाचं कपाट उघडलं आणि म्हटलं पाहावं जरा कपडे वगैरे इकडे अस्ताव्यस्त तिचे पडलेले आहेत आणि काय काय तिचे एक वर्षाचे असतानाचे सुद्धा कपडे आहेत, ते सुद्धा कपाटामध्येच आहे, तर गर्दी झाली आहे. तर ते सुद्धा मला एक दिवस सगळं कपाट तिचं काढायचं आहे आणि त्याच्यामधल्या सुद्धा वस्तू व्यवस्थित लावायच्या आहेत. तर ते मी आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेन की तिचे कसे कसे कोणते कोणते छान छान फ्रॉक वगैरे आहेत आणि काय काय तिला बसतात, काय काय बसत नाहीत. तर जे बसत नाहीत ते मी आता बाजूला काढून ठेवणार आहे, ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्याचबरोबर आज दुपारच्या मी म्हटलं ना तुम्हाला जेवणाला ब्रेक होता, मी बनवणार होते पण व्हिडिओज वगैरे शूटिंगमध्ये भरपूर टाईम गेला. मग ह्यांना पण ते कळलं आणि माझी तब्येतसुद्धा थोडीशी बरी नव्हती, तर हे म्हटले चल आजच्या दिवस तुझ्यासाठी बाहेरून काहीतरी आणतो म्हणून त्यांनी, मी फक्त वडापावच सांगितला होता पण त्यांनी बरंच काय काय आणलं होतं. उलटा वडा होता, पॅटीस होतं, ढोकळा होता, जे सगळंच माझं फेवरेट होतं. I know हे हेल्दी नाही आहे पण ठीक आहे, कधीतरी चालतं हो ना. चला तर मग आजचा व्लॉग कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.